नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हा चॅनल फक्त एका विशिष्ट विषयापुरता मर्यादित नसून तर जीवनाच्या विविध पैलूंवरती आधारित आहे. गावाखेड्यातील गोष्टी व तरुणाईशी संबंधित विषय, इतिहासातील सुवर्ण क्षण, संघर्षमय व प्रेरणादायी कथा हे सर्व तुम्हाला इथेच अनुभवायला मिळेल. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की सांगलीच्या संस्कृतीपासून उद्योगापर्यंत, शेतीपासून ते राजकारणापर्यंत आणि इथल्या गोड माणसांपासून ते भविष्यातील शक्यतेपर्यंत प्रत्येक पैलू इथे समजून घेतला जाईल. तर चला सुरुवात करूया. 1 ऑगस्ट 1949 रोजी सातारा जिल्ह्यातील 6 तालुके, कर्नाटकातील 2 तालुके मिळून दक्षिण सातारा जिल्हा तयार झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर 21 नोव्हेंबर 1960 रोजी दक्षिण सातारा जिल्ह्याचे नाव सांगली जिल्हा करण्यात आले. या सुपीक मातीने केवळ शेतीच नाही तर सांगलीच्या अर्थव्यवस्थेवर मोठाच प्रभाव निर्माण केलेला आहे. सांगली जिल्हा फक्त कृषीप्रधान नाही तर औद्योगिक क्रांतीचंही महत्त्वाचं केंद्र आहे. लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी किर्लोस्करवाडी येथून किर्लोस्कर ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना केली. तसेच सांगली जिल्ह्यात एका छोट्या भिलवडी या गावात चितळे बंधू यांच्या उद्योग समूहाने दुधावर आधारित पदार्थ आणि मिठाईच्या उत्पादनातून सांगलीचं नाव देशभरात उंचावलं आहे. सांगलीचा सांस्कृतिक वारसा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. सांगलीने आपल्याला बालगंधर्व, विश्वनाथ भावे असे दिग्गज कलाकार दिले. तसेच सांगली जिल्ह्याला राजकारणाची पंढरी सुद्धा बोलली जाते. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, राराबा व डॉक्टर पतंगराव कदम असे नेते लाभले आहेत. तर मंडळी, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.